नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिका यामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे, तर यावर संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर मित्रांनो, ही जी भरती निघालेली आहे यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे, जसे की GNM, आरोग्य सेविका, प्रयोगशाळा तंत्रज्ञ यासारख्या वेगवेगळ्या पदांचा या ठिकाणी समावेश आहे. आता आपण पाहणार आहोत हे जे पदे दिलेली आहे याची पात्रता काय मागितली आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका या अंतर्गत ही भरती निघालेली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत पहिली पोस्ट बालरोग तज्ज्ञ 6 जागा आणि पात्रता या ठिकाणी MD, PAED किंवा DCH किंवा DNB in paediatrics या ठिकाणी मागितले. नोंदणी आवश्यक, वयोमर्यादा 70 वर्षापर्यंत आणि या ठिकाणी कास्टनुसार जागा दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. नंबर 2ची पोस्ट भूलतज्ञ 5 जागा, पात्रता मागितले MD anaesthesia DA किंवा DNB, नोंदणी आवश्यक आहे याची. नंतरची पोस्ट स्त्रीरोगतज्ञ 3 जागा, प्रतिमाह 75,000 रुपये महिना, पात्रता MD किंवा MS gene किंवा DGO किंवा DNB आणि नोंदणी आवश्यक आणि कास्टनुसार जागा व्यवस्थित चेक करायच्या. नंतरची पोस्ट वैद्यकीय अधिकारी 14 जागा, प्रतिमाह 60,000 रुपये महिना, पात्रता MBBS किंवा MBBS bonded candidate, ठीक आहे, नोंदणी आवश्यक आणि कॅटेगरीनुसार जागा व्यवस्थित चेक करायच्या. नंतरची पोस्ट पब्लिक हेल्थ मॅनेजर, पात्रता MBBS किंवा ग्रॅज्युएट इन हेल्थ सायन्स, ठीक आहे, संपूर्ण पात्रता दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. ओपन कॅटेगरी 38, मागासवर्गीय 43. नंतरची पोस्ट दंतरोग तज्ज्ञ 1 जागा, याची पात्रता मागितली आहे BDS आणि 2 वर्षाचा अनुभव. MDS असेल तर एक्सपिरियन्सची गरज नाही आहे, एकच जागा आहे ओपन कॅटेगरीसाठी. नंतरची पोस्ट स्टाफ नर्स, पात्रता GNM किंवा BSc nursing 9 जागा आणि मानधन मिळणार आहे 20,000 रुपये महिना. नंतरची पोस्ट आरोग्य सेविका 19 जागा, मानधन मिळणार आहे 18,000 रुपये महिना, पात्रता ANM आणि नोंदणी आवश्यक. नंतरची पोस्ट फार्मासिस्ट 5 जागा, पात्रता मागितली D form किंवा B form किंवा M form, नोंदणी आवश्यक, 17,000 रुपये महिना. नंतर आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ 6 जागा, पात्रता 12वी plus diploma in medical laboratory technology, ठीक आहे, 7 जागा आहे आणि 17,000 रुपये मानधन तुम्हाला या ठिकाणी दिल्या जाणार आहे. नंतरची डिपार्टमेंट आहे राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम, या ठिकाणी पदे नावं दिलेली आहे, नावं चेक करून घ्यायचे आणि पदानुसार पात्रता पण या ठिकाणी दिलेली आहे, ठीक आहे. या ठिकाणी TB health व्हिजिटरचे 2 जागा दिलेली आहे, याची पात्रता मागितली आहे MSW course उत्तीर्ण आणि 1 वर्षाचा अनुभव, ठीक आहे, 2 जागा OBC कॅटेगरीसाठी. जर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं असेल तर 15 सप्टेंबरची अंतिम तारीख आहे. 15 सप्टेंबरला या ठिकाणी तुम्हाला अर्ज जमा करावा लागेल, स्वतः घेऊन जायचा. या दिलेल्या पत्त्यावर अर्ज तुम्हाला जमा करावा लागेल. दुसरा मजला, आवक जावक कक्ष येथे तुम्हाला जमा करावा लागेल. वेळ आहे सकाळी 10 ते सायंकाळी 5च्या दरम्यान. 15 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. तर बघा मित्रांनो, यांचा असा अर्ज दिलेला आहे, लक्षात ठेवा, अर्ज दिलेला आहे, हा अर्ज तुम्हाला भरावा लागेल आणि दिलेल्या पत्त्यावर जमा करावा लागेल. 15 सप्टेंबरची अंतिम तारीख आहे.
तर लक्षात ठेवायचं, ही भरती कंत्राटी पद्धतीने असून तुम्हाला या ठिकाणी मानधन तत्वावर नोकरी करावी लागेल. संपूर्ण PDF लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.